वंदे मातरम नाशिककरांनो. नाशिक लोकसभा मतदारसंघ 21 क्रमांक, मी Jitendra Bhave तुम्हाला सगळ्यांना सूचित करतो, प्रत्येक वेळेला प्रत्येक गल्लीत प्रत्येक घरात मला पोहोचणं शक्य नाही, कारण मी पैसे लावणार नाही तर पैसे कमवणार नाही, हे माझं तत्व आहे. लोकांचे 50-50 60-60 कोटी रुपये खर्च झाले, ते सर्वत्र दिसत आहेत तुम्हाला, आणि ते माझ्या बाबतीमध्ये अफवा पसरवत आहेत की Jitendra Bhaveंनी माघार घेतली असेल, ते बसले असतील. हे खोटं आहे. मी रस्त्यावर उभा आहे, माझ्याकडे जास्त यंत्रणा नाही, माझ्याकडे जास्त भांडवल नाही आणि मला ते खर्चायचं पण नाही. तर मी पोहोचतोय सर्वांपर्यंत. मी ज्यांच्यापर्यंत पोहोचलो त्यांनी लोकांपर्यंत पोहोचा आणि माझा निरोप द्या. मी अजिबात म्हणजे अजिबात माघार घेतलेली नाही. मी लढतो आहे आणि कसा लढतोय तर तुमच्या सगळ्यांच्या समर्थ पाठिंब्यावर लढतोय. तुमची जबाबदारी आहे हा सगळा निरोप पुढे पाठवण्याची. वंदे मातरम. मला मदत करा आणि सगळ्यांनी एकमेकाला सांगून 95 ते 100% मतदान करण्याचा प्रयत्न करा. वंदे मातरम.